शिवसेनेचा आज 58वा vardhapan din आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण भगवामय वातावरण षण्मुखानंद सभागृहामध्ये पाहायला मिळत आहे. यानिमित्त आपल्या सोबत आहेत Amol Kirtikar, त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीतच लोकसभा निवडणुकीच्या नंतर हा संपूर्ण जो आहे जल्लोष पाहायला मिळतोय. सर, काय सांगणार, कशा प्रकारे ही तयारी सुरू आहे? कारण की नुकतंच लोकसभेमध्ये अवघं घवघवीत यश जे आहे शिवसेना ठाकरे गटाला मिळालेलं आहे आणि यानंतरचा हा 58वा vardhapan din साजरा केला जातो.
नक्कीच संपूर्ण देशभरातले शिवसैनिक वर्धापन दिनाची वाट बघत असतात. ह्या दिवशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव balasaheb thackeray आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करत असतात. बरेच दिवस राजकीय मार्गदर्शन शिवसैनिकांना झालेलं नाही आहे. नक्कीच आजच्या दिवसामध्ये उद्धवजी आम्हाला मार्गदर्शन करतील आणि तोच विचार पुढे घेऊन ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये हा जो विजय मिळालेला आहे त्याच्यापेक्षा जास्त मोठा विजय आम्ही नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेत मिळवू हा विश्वास आहे मला.
नक्कीच 19 जून 1966ला शिवसेनेची स्थापना झाली, त्यानंतर हिंदुत्वाचा विचार घेऊन तीन पक्ष आज जे आहे आपण पाहिलं तर शिवसेना फुटीनंतर मग मनसे असेल, शिवसेना शिंदे गट असेल, मग ठाकरे गट असेल, हे काम करतायत. आता हे संपूर्ण चित्र पाहून काय वाटतं एकंदरीत?
नक्कीच शेवटी कसं आहे की निवडणूक ही निवडणूक असते आणि निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या आघाड्या होत असतात. यावेळेला आम्ही महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी अत्यंत चांगल्या ताकदीने लढलेलो आहे. जरी पहिल्यांदा एक महाविकास आघाडी म्हणून लढण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा झाला असेल तरी तो प्रयत्न महाराष्ट्रामध्ये यशस्वी झाला आणि मला वाटतं आणि एक महाराष्ट्राने देशाला एक दिशा वेगळ्या प्रकारची दिलेली आहे आणि त्या दिशेने आपण पुढे जात आहोत.
नक्कीच एक शेवटचा प्रश्न आहे, 58वा vardhapan din आहे, त्यानिमित्त पुन्हा एकदा एक जुने शिवसैनिक पुन्हा शिवसेनेशी जोडणार अशी चर्चा सुरू आहे. chhagan bhujbal हे शिवसेनेत येणार असं देखील बोललं जात आहे. काय वाटतं तुम्हाला या चर्चा ऐकून किंवा काय पुन्हा एकदा भुजबळ हे सेनेत यावे की नाही?
व पक्ष हा मोठा झालाच पाहिजे, नवीन नवीन लोक, नवीन नवीन पदाधिकारी कार्यकर्ते आलेच पाहिजेत. आता सर्वस्वी उद्धव साहेबांचा निर्णय नक्कीच आज ते जाहीर करतील त्यांच्या मनात जे काय असेल ते.
जर chhagan bhujbal आले शिवसेनेत तर मग त्यांचं स्वागत करेल?
पहिल्यांदा उद्धव साहेबांना ते डिक्लेअर करून ते त्याच्यानंतर शिवसैनिक म्हणून आमचं मत मांडू की.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. कधी जे आहे chhagan bhujbal याच्याबद्दल uddhav thackeray हे निर्णय घेतील असं Amol Kirtikar यांचं मत आहे. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, माय महानगर, मुंबई.